Vidarbha आवाज, आवाज तुमचा आमचा.
महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचा उमरेड नगरीत भव्य नागरी सत्कार तथा काँग्रेसच्या 20हून अधिक सरपंचांचा भाजपामध्ये पक्षप्रवेश संपन्न.
खऱ्या अर्थाने ज्या पद्धतीने आम्हाला मदत केली आणि आम्ही ठरवलंय पुढचे 5 वर्ष आमच्या लाडक्या बहिणींना आम्ही 2100 रुपये दिल्याशिवाय राहणार नाही. पुढचे 5 वर्ष आम्ही 2100 रुपये पुढच्या काळात दिल्याशिवाय राहणार नाही. कुठल्याही शेतकऱ्याकडनं आम्ही 7.5 HP पर्यंत शेतकऱ्याकडनं एकही पैसा इलेक्ट्रिकचं बिल घेणार नाही, एकही पैसा विजेचं बिल घेणार नाही. हा
सामोर जात आहे, त्याचा आनंद मला आहे. आणि ज्या पार्टीमध्ये काम करत आहो, ज्या पार्टीत जगामध्ये एक नंबरचा पक्ष भारतीय जनता पार्टी आहे, या देशामध्ये एक नंबरचा पक्ष भारतीय जनता पार्टी आहे, महाराष्ट्रामध्ये एक नंबरचा पक्ष भारतीय जनता पार्टी आहे, त्यांच्या नेतृत्वात आम्ही सर्व कार्यकर्ते काम करतो.
आज भारतीय जनता पार्टीमध्ये उमरेड विधानसभेमधले जवळपास 20च्या वर सरपंच आज आपल्या पक्षामध्ये येत आहे. आपल्या सर्व ग्रामपंचायत कार्यकर्त्यांसहित पक्षामध्ये येत आहे. त्यांचं अभिनंदन, त्यांचं स्वागत करण्याकरता मी या ठिकाणी आलो आहे. मला या ठिकाणी आपले राजूभाऊ पारवे यांचं अभिनंदन करायचं आहे. त्यांनी यापूर्वीच आपल्या उमरेडच्या पंचायत समिती सभापती, कुईचे उपसभापती, भिवापूरचे उपसभापती या सर्वांचा पक्षप्रवेश केला आणि खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टीला एक मोठी मजबूती या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केला आहे. मला जनतेवर विश्वास होता का उमरेड विधानसभेच्या जनता युतीच्या बाजूने होती. आमच्या लाडक्या बहिणी आम्हाला मतदान करायला तयार होत्या, पण काँग्रेसचा आमदार निवडून आला. आज काय होईल? मोदीजी केंद्रातून योजना पाठवतील, देवेंद्रजी राज्यात योजना पाठवतील, मी या ठिकाणी पूर्ण उमरेड विधानसभेला मदत करेल. पण बंधूंनो, काँग्रेसचा आमदार तुमच्या विधानसभेच्या योजना बंद करण्याकरता निश्चित काम केल्याशिवाय राहणार नाही. आम्ही घेतलाय, खऱ्या अर्थाने अनेक निर्णय आपण घेतलाय, पण मला अभिमान आहे या विकासाच्या गंगेमध्ये या विकासाला समाजाच्या शेवटच्या माणसाबद्दल येण्याकरता राजूभाऊ आपण त्या ठिकाणी चांगला निर्णय घेतला. काँग्रेसमध्ये असलेले सर्व चांगले निष्ठावान कार्यकर्त्यांना खऱ्या अर्थाने ज्याला विकासाची निष्ठा आहे, ज्याला खऱ्या अर्थाने विकासातून आपल्याला आपल्या भागाचा विकसित उमरेड करायचा आहे, त्या सर्व सरपंचांनी आणि सर्व जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सदस्यांनी या ठिकाणी पक्षप्रवेश केला.
आणि हा पक्षप्रवेश खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टी करता, माझ्याकरता पुन्हा एकदा कुही, उमरेड, भिवापूरच्या तीनही नगरपालिकेचा नगराध्यक्ष हा भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा असेल. आणि सर्वच्या सर्व 10 जिल्हा परिषदा, सर्वच्या सर्व 10 जिल्हा परिषदा आणि पंचायत समिती जनता पार्टीचा पक्षप्रवेश झाला आहे.
सरपंच बाळूजी राऊत, त्याचप्रमाणे मोठ्या मोठ्या ज्या ग्रामपंचायती आहेत, 3000 5000ची लोकसंख्या असलेल्या ग्रामपंचायत पांढरेपार, संजयजी तोरणकर उपसरपंच ग्रामपंचायत सरांडी, सन्मान्य संजयजी तन्मय मोर सदस्य ग्रामपंचायत मेंढा, दीपाली मोर सदस्य ग्रामपंचायत मेंढा, सुनीताबाई डोळे ग्राम, फार मोठी सोसायटी आहे भिवापूरची. त्यानंतर मनोजजी झिंगरे कारगाव, नरेंद्रजी तिडके, रमेशजी खडसे कारगाव, संपूर्ण आशिषजी अर्पण त्यांचे सुपुत्र सामाजिक कार्यकर्ता खुर्सापार, सूरजजी भोजेकर युवक काँग्रेसचे ते पदाधिकारी आहेत सोनपुरीचे, ते सुद्धा प्रवेश घेत आहेत. त्याचप्रमाणे प्रेम साळवे, अभिषेकजी माळवे ग्रामपंचायत.